डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. नवनागापूर येथील दहिवाळ सराफ खरवंडीकर सोने आणि चांदीचे व्यापारी यांच्या शोरूममध्ये लोकमत सखी मंच यांच्या वतीनं खेळ पैठणीचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला महिलांचा मोठा प्रतिसाद मिळाला. तर या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा दहिवाळ सराफचे संचालक नवनाथ दहिवाळ, अरुणा दहिवाळ, सचिन दहिवाळ आणि शीतल दहिवाळ यांच्या उपस्थितीत पार पडला. दहिवाळ सराफ खरवंडीकर यांनी या कार्यक्रमासाठी गिफ्ट पार्टनर आणि वेन्यू पार्टनर म्हणून महत्त्वपूर्ण सहकार्य केलं. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या विविध स्पर्धांमध्ये महिलांनी उत्साहानं भाग घेतला. फुगे फोडणं, बकेटमध्ये बॉल टाकणं, सुईत दोरा ओवणं आणि अभंग, गवळणी, भक्तिगीत गायन अशा अनेक स्पर्धा घेतल्या गेल्या. पैठणी विजेत्या जयश्री मैड, सुनीता तांबे, निवेदिता पवार, सोन्याच्या नथ विजेत्या यशोदा नाणेकर, सीमा लोणकर, धनश्री खर्डे, प्रियंका आंबिलवादे, वर्षा कोकाटे ह्या ठरल्या. तर उत्तेजनार्थ बक्षिसांमध्ये सीमा पावडे, पूनम फुलपगार, अंजली जाधव, मनीषा म्हसे, राधिका सोमाणी यांचा समावेश होता.
कार्यक्रमाचं आयोजन इतकं सुंदर होतं की कार्यक्रम करत असताना, कार्यक्रम घेत असताना आणि कार्यक्रमाचे 2 ते 2.5 तास आम्ही कसे या ठिकाणी घालवले ते आम्हाला कळले नाही. यांचं आयोजन नियोजन खूप छान होतं. नवनाथ भाऊ दहिवाळ यांचं असणारं सगळ्यात मोठं सहकार्य, त्याबद्दल प्रथमतः मी त्यांचे आभार मानते. लोकमत सखी मंचने आयोजित केलेल्या या कार्यक्रमांमध्ये विविध प्रकारचे गेम घेतले गेले. अर्थात सोनाराच्या दुकानामध्ये अशा प्रकारचे गेम घेऊन सखींना संधी देणं हे इतकं सोपं नाही, ते आज दहिवाळ सराफांनी करून दाखवलेलं आहे. म्हणजे फक्त स्तुती करायची म्हणून असं नाही, परंतु प्रत्यक्ष ज्यावेळेस आम्ही या ठिकाणी गेम खेळत होतो त्यावेळेस आम्ही या गेममध्ये हरपून गेलेलो होतो. एक ही झाली जमेची बाजू की त्यांनी आम्हाला दुकानामध्ये खेळण्याची संधी दिली. दुसरी एक त्यांची बाजू म्हणजे आम्ही या ठिकाणी खेळत असताना त्यांचा असलेला आध्यात्मिक सहवास जो आहे, त्यांचा असलेला आध्यात्मिक वारसा जो आहे तो त्यांनी आम्हाला या ठिकाणी दाखवला. आणि अचानकपणे त्यांनी या ठिकाणी एक स्पर्धा आयोजित केली. त्या स्पर्धेमध्ये मी त्या ठिकाणी पैठणीची मानकरी ठरले. त्यांनी अभंग, गवळण, भारूड यापैकी काहीतरी तुम्ही गाणं सादर करा असं म्हटले आणि नकळतपणे संधी मिळाली. पहिल्या खेळांमध्ये मी हरलेले होते, पण दैव देताना त्यावेळेस ते भरभरून देतं, त्याची प्रचिती या ठिकाणी आली आहे आणि ती प्रचिती येण्याचं कारण म्हणजे दहिवळ काकांचा असलेला आध्यात्मिक वारसा.
महिन्याला 1000 रुपये भरायचे, असे 12 महिने भरायचे, 13वा हप्ता आमच्याकडून तुम्हाला मिळतो. तर अजून त्यानंतर अजून 3 महिन्याची पण स्कीम आहे. जसं काही तुम्हाला आत्ता सध्या 30,000चा दागिना घ्यायचा आहे, तर तुम्ही आत्ता 10,000 रुपये भरून पुढच्या महिन्यात 10 आणि त्याच्यानंतर 10 असं करून 3 महिन्यामध्ये पण भरू शकता. या मासिक बचत योजनेच्या माध्यमातून असं खूप म्हणजे आमच्याकडे असं एकदम अशा भांडी धुण्याची कामं करणारे एकदम साधारण ज्या महिला आहेत ना, त्यांचे स्वतःची घरं झाले त्याच्यावर. कारण असं थोडं थोडं करूनच होतं ना, कारण एकदम आपल्याकडे एवढे पैसे येत नाही, थोडं थोडं करूनच सगळं होतं. तर आणि आपल्याकडे कसं मजुरी पण कमी आहे. बाहेर आपण म्हणजे असं नाव नाही घेत मी, पण शोरूममध्ये गेलं की कसं 1,500 2,000 रुपये ग्रामला मजुरी असते. तर आपल्याकडे कसं एकदम कमी मजुरी आहे, कमी मजुरीमध्ये आपल्याला पाहिजे तसं दागिना मिळतो. तुम्ही समजा एखादा फोटो दिला तर सेम टू सेम तसं बनवून मिळतो.
परमेश्वराच्या ठिकाणी ग्राहक आपण समजतो आणि हीच प्रथा पहिल्यापासून आपण ठेवून आज 4 शोरूम आणि भविष्यामध्ये 5वे शोरूम आपण उभा करत आहोत. त्याची तयारी चालू आहे, जवळजवळ पूर्ण होत आले, थोडंसं काम बाकी आहे. त्यानंतर सर्वांना आपण आमंत्रित करणारच आहोत. असं आहे. इवलेसे रोप लावेले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. आणि खरा आनंद आपण स्वतः सुखी होण्यात नसतो, आपल्याबरोबर इतरांना सुद्धा सुखी करणं हा महत्त्वाचा मुद्दा. आता या ठिकाणी कितीही बोललो तर थोडं कमीच पडत, परंतु खरंच म्हणजे आमचा जे स्टाफ आहे, सगळ्या गोष्टी आहेत, प्रत्येकावर आपलं मुलीसारखं लक्ष असतं की यांना कुठं कमी आहे. परंतु असं कोणी करू शकत नाही की त्यांनी काहीच कष्ट केलं नाही आणि आपण त्यांना अचानक देणार, असं कोणी घडत नाही. त्यांच्याच पैशाचं होत नाही, पण त्यांना योग्य मार्गदर्शन करून, योग्य वळणावर लावून, ज्या ठिकाणी अडचण असेल ते निवारण करून आपण त्यांना जे काही त्यांचे हे असेल ते पूर्ण फुलाचे देण्याचे त्यांना पाकळी, पूर्ण फुलाची पाकळी त्यांना देत असतो. वास्तविक पाहता आपण जीवनामध्ये रस्त्याने चालत असताना त्या रस्त्याला आडवं काय येणार आहे त्याचं मार्गदर्शन किंवा आपण जे चालतोय, आपण चूक करतोय, बरोबर करतोय, याचं सुद्धा गाईड आपल्याला होणं फार गरजेचं असतं जीवनात.
जसे की बादलीत बॉल टाकणे, सुईमध्ये दोरा ओवणे, बॅक साईडला बघून वेगवेगळे टास्क पूर्ण करून बॉल अचीव करणे, फुगा फोडणे, असे वेगवेगळ्या प्रकारचे खेळ घेतले आणि त्या खेळामध्ये सर्वांनी आनंदाने सहभाग घेतला, नाचल्या, गायल्या आणि आपला जो घरचा ताण आहे तो थोडासा विसरल्या. आणि विशेष म्हणजे मीही एका खेळामध्ये सहभागी झाले आणि त्या एका खेळामध्ये मला खेळ पैठणीच्या मध्ये मला नथी सोन्याची नथ ही अचीव झालेली आहे आणि मी ती मिळवलेली आहे आणि त्याचा आनंद खूप छान आहे. बक्षीस मिळवण्यापेक्षाही जो आजचा जो दहिवाळ सराफ जे आहे त्या दहिवाळ सराफ या ठिकाणी मी पहिल्यांदाच आले आणि या पहिल्यांदा आल्यानंतर ना इथं स्टाफकडनं जे दहिवाळ सराफचे जे ओनर आहेत त्यांचा जो स्वभाव कळला तो खरंच खूप सुंदर आहे आणि त्यांच्याकडनंच कळलं की त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या जे सोन्या मोत्याचे दागिने आहेत ते खूप सुंदर आहेत आणि ते घेण्यासाठी आम्ही देखील आता पुढच्या महिन्यामध्ये येऊन त्यांच्याकडे खरेदी देखील करणार आहोत. आणि त्यांची जी स्कीम आहे ती स्कीम पण खूप छान आहे. ती स्कीम घेऊन वर्षभराची असेल किंवा 3 महिन्याची असेल ती स्कीम देखील घेऊन तुम्ही सोन्याचे दागिने खरेदी करू शकता. आणि नक्कीच खूप छान वाटलं आजचा हा जो कार्यक्रम आहे तो छान वाटला. नक्कीच सर्वांनी दहिवाळ सराफ या ठिकाणी भेट देऊन सोन्या चांदीचे दागिने खरेदी करावेत आणि त्यांना एक तुमचे ग्राहक आहात, ग्राहक बनण्याची संधी द्यावी. नक्कीच खूप खूप धन्यवाद. दहिवाळ सराफ, दहिवाळ सराफ.
कार्यक्रमाच्या शेवटी विजेत्या महिलांना नवनाथ दहिवाळ आणि अरुणा दहिवाळ यांच्या हस्ते बक्षिसं प्रदान केली गेली. तर दहिवाळ सराफ यांच्या वतीनं लोकमत टीमचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला गेला. उपस्थित महिलांनी लोकमत सखी मंच आणि दहिवाळ सराफ यांच्या आयोजनाबद्दल कौतुक केलं. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.